वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नमस्कार. आज केशवनगर येथील अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक कट्टा या ठिकाणी केशवनगरच्या नागरिकांचे पाण्याविषयीच्या गंभीर समस्या होत्या गेल्या सहा वर्षापासून. त्या संदर्भामध्ये मी अनिल भांडवलकर, सभासद मोहल्ला कमिटी, हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका. गेल्या एक वर्षापासून ह्या मिटिंगचं नियोजन करायचं चाललं होतं नागरिकांच्या प्रश्नांसाठी. निखिल रंधवे साहेब, लष्कर पाणी पुरवठा, यांनी आज या ठिकाणी वेळ दिला आणि सर्व केशवनगरच्या नागरिकांचे सर्व समस्या प्रश्न ऐकून घेतले. आत्ता काही दिवसांपूर्वी अठरा इंच नळ नळजोड केशवनगरपर्यंत आला आहे, वाय जंक्शन करणार आहेत. अपुरेसा निधी असल्यामुळं पुढील त्याचं नियोजन करण्यास महानगरपालिका असमर्थ आहे आणि त्याचा फटका केशवनगरसह नवीन केशवनगर, जुनं केशवनगर, ज्या मोठमोठ्या सोसायट्या आहेत ज्यांना परवानग्या दिलेल्या आहेत महानगरपालिकेनं, पण त्यांना अजून नळजोड नसल्यामुळं त्यांची हाल होत आहेत, टँकरवरती आहेत. काही सोसायट्या सात सात कोटी रुपये वार्षिक टॅक्स देतात, परंतु त्यांच्याही अनेक मोठ्या समस्या आहेत. अशा सर्व समस्या आज या ठिकाणी सर्व नागरिकांनी या ठिकाणी मांडल्या. त्यामध्ये महिला भगिनीसुद्धा होत्या आणि त्या सर्व समस्याचं नियोजन आता लष्कर पाणी पुरवठ्याचे अधिकारी स्थळ पाणी करतील, त्याचं नियोजन करतील. आणि केशवनगरमध्ये पाणी पुरवठा आता ज्या पद्धतीनं होत आहे त्या संदर्भामध्ये व्हॉट्सअप ग्रुप देखील करतील, लोकांना माहिती कळते कळवतील की पाणी पुरवठा जर विस्कळीत झाला तर ते व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कळवतील, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि केशवनगरमध्ये गुरुकृपा सोसायटी आहे, ज्या ठिकाणी कुठलीही सोय नाही आहे दळणवळणाची, नागरी सुविधांची, तर तोही आपण विषय घेतलेला आहे. नवीन सोसायटी आहेत त्यांचाही विषय घेतलेला आहे. अशा अनेक सर्वच विषय मांडलेले आहेत या ठिकाणी. बऱ्याचशा लोकांना सुट्टी नसल्यामुळं आज या ठिकाणी उपस्थित राहता आलेलं नाही आहे, तर त्यांचेही प्रश्न काही लोकांनी लेखी स्वरूपात दिलेले आहेत, काही स्व नागरिकांनी मोबाईल व्हॉट्सअपवरती पाठवलेले आहेत, प्रत्यक्षात सांगितलेले आहेत. त्या सर्व समस्या, सर्व प्रश्न मोहल्ला कमिटी सभासद या नात्यानं मी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. यासाठी सर्व नागरिकांनी केशवनगरच्या, मी सर्व केशवनगरच्या नागरिकांना सांगतो, काही प्रश्न असतील त्यांनी सरळ माझ्याकडे दिले किंवा ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावरील नागरिकांना दिले किंवा केशवनगर वेलफेअर असोसिएशनचे आत्ता प्रतिनिधी श्रीवास्तव साहेबसुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून जरी आले तरी आम्ही सगळे मिळून केशवनगरच्या विकासासाठी प्रयत्न करू आणि केशवनगरच्या प्रत्येक नागरिकाला पिण्याचं पाणी हे मशीन रोज इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीची मशीन चालू करून पाणी उपसा करण्याची जरूरत येणार नाही व त्यांचा टॅक्स तिथेही तोही वाचेल या अनुषंगाने प्रयत्न करणार आहोत. तसेच केशवनगरसाठी पिण्याची पाण्याची जोपर्यंत मोठी टाकी होत नाही तोपर्यंत प- पाणीपुरवठा सुरळीत देखील होणार नाही आहे. त्या अशा सर्व प्रश्नांसाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊ आणि काम करू. नागरिकांना अपील आहे, सर्वांनी एकत्र या तरच तुमचे प्रश्न सुटणार आहेत. धन्यवाद.
मी ग गणेश काशीनाथ सरोदे, केशवनगरमध्ये आनंदनगरमध्ये राहतो. मला जवळजवळ वीस वर्ष झाले आनंदनगरमध्ये राहायला येऊन. तर आमच्या आनंदनगरमध्ये जी पाईपलाईन टाकली गेलेली आहे, ग्रामपंचायत असताना ती टाकली गेलेली आहे. ती चार इंची पाईपलाईन आहे. ती ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळं तिची झीज होऊन चढून गेलेली आहे. त्यामुळं आम्हाला पूर्ण आनंदनगरला प्रेशरने पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहे. आणि ते आम- आम्हाला जे पाणी येतं ते दुर्गंध पाणी सुरुवातीला येतं दहा मिनटं, त्याच्यानंतर स्वच्छ पाणी येतं. तर आमचा निवेदनावर विचार करून ती पाईपलाईन आम्हाला सहा इंची बदलून देण्यात यावी व रोज केशवनगरमध्ये सर्व सोसायटी सर्व रहिवाशांना रोज कमीत कमी एक तास एकाच वेळी पाणी सोड सोडण्यात येईल अशी व्यवस्था करावी, असं आमची आपल्याकडे विनंती आहे, मागणी आहे.
सात भोईवस्ती इथं राहते. आमच्या इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. आम्हाला पाणी व्यवस्थित येत नाही. आज इथं मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये मी माझी समस्या मांडली आहे, तर त्याचा विचार करावा.
काय समस्या आहे तुम्हाला?
पाणी पाणी व्यवस्थित येत नाही आहे. एक दिवसाआड पाणी येतं, ते पण दहा मिनटं येतं. तर आमचा पाण्याचा तेवढा विचार करावा. पाणी आम्हाला संपूर्ण वस्तीमध्ये नाही, बऱ्याच लोकांना पाणी येतं.
संपूर्ण वस्तीमध्ये तसंच आहे का?
आमचं शेवटचं घर असल्यामुळं आम्हाला पाणीच येत नाही.
ठीक.
मी चंद्रकांत मोरे, केशवनगरच्या ज्या समस्या आहेत त्या संदर्भात मी या ठिकाणी उल्लेख करतो आहे. गेली सात सहा सात वर्षे आलं केशवनगर हा भाग महानगरपालिकेला अटॅच झालेला आहे आणि तो अटॅच झाल्यापासून कोणतीही सुविधा ह्या ठिकाणी कॉर्पोरेशननी आम्हाला दिलेली नाही आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पाईपलाईनचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वाहतूक प्रॉब्लेम आहे. ह्या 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 सर्व गोष्टी या ठिकाणी लोकांना सहन करावं लागतात ते. आणि त्याचप्रमाणे स्काय पॉईंट सोसायटीमध्ये अजून पण टँकरचीच टँकरनीच पाणी आम्हाला मिळत आहे. तर त्या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय तुम्ही घ्यावा अशी मी विनंती करतो.
अ, मैं अ, Sudhir Srivastava, director Keshavnagar welfare association. अ, आज की मीटिंग में अ, अ, वाटर डिपार्टमेंट से अ, मिस्टर रंदी अ, निखिल रणदिवे साहब आए थे. उन्होंने हम लोग की प्रॉब्लम सुनी. हम लोग अ, उनके बॉस अ, मिस्टर पावरा जी के पास पहले से हैं. आज केशवनगर स- अ, की पूरे केशवनगर की समस्या ये है कि आज हम पिछले पाँच साल छः साल से प्रॉपर्टी टैक्स दे रहे हैं, लेकिन आज तक भी पानी का हमारे यहाँ बहुत से घरों में, सोसाइटीज़ में बहुत ही समस्या है. पी एम सी ने जो सोसाइटीज़ को एन ओ सी दिया या परमिशन दिया, लेकिन पानी की व्यवस्था नहीं करते हैं. आज जो भी सोसाइटी हमारे यहाँ लीगल है, इलीगल है, मेरी अ, दरखास्त थी निखिल अ, साहब से कि जो भी लीगल सोसाइटीज़ हैं उसको पानी की व्यवस्था की जाए, पानी की पाइपलाइन बिछाई जाए और उनको भरपूर जो भी पानी है, एक घंटा आधा घंटा जो भी उनका नियोजन है उसको करें, जो कि ऑलरेडी छः साल से हम भुगत रहे हैं. और केशवनगर के जहाँ तक डेवलपमेंट की बात है, डेवलपमेंट के बारे में हम लोग पहले भी Keshavnagar welfare association assistant commissioner, deputy commissioner और एडिशनल कमिश्नर के पास अप्रोच कर रहा है. केशवनगर वेलफेयर एसोसिएशन एक लीगल बॉडी है जो कि आर ओ सी के अंदर में रजिस्टर्ड है अंडर सेक्शन एट कंपनी के रूप में, जहां पे हमें सब कुछ लीगल के उसमें आज केशवनगर वेलफेयर एसोसिएशन के अंडर में चालीस के करीब सोसाइटीज़ हमारे मेंबर्स हैं, जहां पे साढ़े नौ हज़ार से ज़्यादा फैमिली हमारे एसोसिएशन के मेंबर्स हैं. और अगर नंबर ऑफ पर्सनस बोले तो more than thirty seven thousand पर नंबर्स ऑफ पर्सनस हैं. आज उनके तरफ से मैं अ, निखिल रणदिवे साहब को अ, अ, सूचना दिया, एक उनसे विनती की एक बार आप केशवनगर वेल का पूरे केशवनगर एरिया का आप सर्वे करें, ना कि एक एक गली का करें, कि और बताएं कि आप क्या कर सकते हैं और क्या नहीं कर सकते. वो जो नहीं कर सकते उसको हम लोग मिल के देखेंगे, लेकिन हमें अपनी मूलभूत सुविधा तो चाहिए जिसके लिए हम करोड़ों करोड़ों रुपया पे कर रहे हैं पिछले छः साल से. आज बहुत से सोसाइटी है, यहाँ तक कि मैं कोणार्क डिवा में रहता हूँ और वहाँ का मैं चेयरमैन भी हूँ. पिछले साल तक हम लोग तीस हज़ार रुपये देते थे प्रॉपर्टी टैक्स. अभी इस साल से चालीस परसेंट जो कम हुआ तब भी हमारा उन्नीस हज़ार रुपया प्रॉपर्टी टैक्स आता है. इतना दे के भी ना हमारे पास मूलभूत सुविधा में से कुछ भी नहीं है, ना पानी है, ना रास्ता है, ना बिजली है, ना गार्बेज का है, कुछ भी नहीं है. हमारा सिंपली इसमें क्वेश्चन क्या है अ, कि आयुक्त अ, पुणे अ, महापालिका से कि आप हमसे वाटर टैक्स ले रहे हैं, रोड टैक्स ले रहे हैं, सारी टैक्सें ले रहे हैं, तो हमें सुविधा क्यों नहीं आप दे पा रहे हैं. जहाँ तक पाइपलाइन की बात है, पाइपलाइन आप बिछाते हैं, इलीगल कनेक्शन की बात है, तो वो देखना आपका काम है. हमारी अ, कर, कोशिश क्या है कि जल्दी से जल्दी आप इस बारे में डिसीजन लें कि कैसे जो भी लीगल सोसाइटीज़ हैं, जो इलीगल सोसाइटीज़ हैं उनकी बात मैं नहीं कर रहा हूँ, लेकिन जो लीगल सोसाइटी है जिसको आपने परमिशन दिया हुआ है और उनसे आप टैक्स भी वसूल रहे हैं, तो उनको जल्दी से जल्दी ये सारी सुविधा मुहैया कराएं. अदरवाइज़ हम लोग को आप मजबूर करेंगे कि हम आपके आंदोलन पर आएँ, जो कि किसी भी तरह से अच्छा नहीं है. और एक बार फिर से हम निखिल रणदिवे को रिक्वेस्ट किए थे कि आप वो काम करके बताइए कि क्या आप कर सकते हैं, क्या नहीं कर सकते, जिससे हम आगे की प्लानिंग कर पाएँ. धन्यवाद.
आज या ठिकाणी अनिल भांडवलकर यांनी जे पाणी पुरवठा विभागाचे रणदिवे साहेब आहेत मेन, त्या रणदिवे साहेबांना केशवनगरच्या अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या कट्ट्यावर बोलावून केशवनगरच्या पाण्याविषयीच्या ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या समस्या काय आहेत हे त्या रणदिवे साहेबांना सांगण्यासाठी सर्व लोकांना नि निमंत्रित केलं होतं. आणि त्या अनुषंगाने बरेचसे केशवनगरचे रहिवासी, सोसायटीवाले, त्याचप्रमाणे ज्यांचे ज्यांचे काही पाण्याचे प्रॉब्लेम असतील ते सर्व लोक इथं तक्रारी घेऊन आले होते. आणि त्या सर्व तक्रारीचं व्यवस्थितपणे रणदिवे साहेबांनी हे केलं आहे, ऐकून घेतल्यात आणि त्याच्यावरती काही उत्तरं दिलेत, काही अनुत्तरित प्रश्न आहेत. आणि मी साहेबराव लोणकर, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचा उपाध्यक्ष, मी लोणकर वस्ती या भागात राहतो आणि लोणकर वस्ती केशवनगरपासून पन्नास फूट उंचीवर आहे आणि तिथं पाण्याचा प्रेशर व्यवस्थित येत नाही. एक दिवस पाणी आलं तर दुसऱ्या दिवशी पाणी येत नाही. ही समस्या माझी होती म्हणून मी साहेबांना ती समस्या सांगितली. आणि ह्या समस्येचं मूळ कुठे आहे माहिती आहे का? जो पाणी सोडणारी जी लोकं आहेत कॉन्ट्रॅक्टरची, ती लोकं व्यवस्थित पाणी सोडत नाही किंवा आमची अशी शंका आहे की एक दिवस पाणी आलं तर दुसऱ्या दिवशी पाणी येत नाही, कारण ती कुठंतरी सेटलमेंट कोणत्या तरी सोसायटीला, कोणत्या तरी बिल्डिंगला कुठंतरी त्यांची से सेटलमेंट असावी असा आमचा भास आहे. आणि त्या सेटलमेंट असावी ह्याकरता रणदिवे साहेबांना तेच आम्ही सविस्तरपणे त्याची मांडणी केलेली आहे. आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी या कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांच्याकडं ज्या ज्यावेळेस पाणी सोडतात त्या त्यावेळेस त्याचं पूर्ण नियोजन करून त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून ज्या भागाला पाणी सोडले त्या भागात पाणी व्यवस्थित पोचतं किंवा नाही याची शहानिशा प्रत्यक्ष त्यांनी करावी. म्हणजे ह्या तक्रारी कमी होतील. तक्रारी कमी झाल्याशिवाय प गत्यंतर नाही, कारण केशवनगरला पहिल्यापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता अनेक लोकांनी तक्रारी केल्या, त्याचं निराकरण कधी होणार हाही प्रश्न आहे. चोवीस इंची लाईन जोडली, फुल प्रेशरने पाणी येणार येणार म्हणून पार पेपरबाजी झाली, सगळ्या शहरात आमच्या केशवनगरला सगळ्यात जास्त पाणी येईल असं भासवलं गेलं, पण प्रत्यक्षात कुठंच पाण्याचा पत्ता नाही. लोकांच्या अडचणी ज्या पहिल्या आहेत त्याच आत्ता आहेत. आणि याकरता रणदिवे साहेबांना माझी प स्पष्ट आणि विनंती आहे की तुम्ही ह्याच्या जा जातीने जास्तीत जास्त लक्ष घालावे आणि केशवनगरवासियांच्या पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या त्याचं निराकरण करावं ही नम्र विनंती.
आज इस स्थान पर अमृतसर ज्येष्ठ नागरिक संघ, यहाँ पर अनिल भांडवलकर और पानी पुरवठाचे जेई रंधवे साहेब, इन्होंने इनकी मीटिंग हुई. हम सभी ज्येष्ठ नागरिक को बुलाया. इस केशव नगर भाग की जितनी भी पानी पुरवठा की समस्या हैं, उनका अच्छे से निवारण करने के लिए बात हुई. मैं झकास मित्र मंडल संभाजी चौक या गली सबसे पुरानी, जो कि पैंतीस चालीस वर्ष पुरानी पाइपलाइन डाली थी, वो पूरी सड़ गई और सभी जगह नई पाइपलाइन चार इंची में चेंज हो गई या छः इंची में चेंज हो गई. हमारी गली में अभी तक नहीं हुई और आधे पाइपलाइन आधी गली तक ही पड़ी है. अब यही समस्या रखी है कि हमारे गुंड सर के घर तक ये सैयद इस गली में अंत तक पाइपलाइन नहीं पड़े तो पानी की पुरवठा की समस्या उस गली में पूर्ण तरह से समाप्त हो सकती है. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.